या प्रश्नाचे ऑप्शन बघूया. Option A Port Said, option B Aswan, option C Lima आणि ऑप्शन डी कैरो. प्रश्न क्रमांक दुसरा बघूया. हरियाणातील अंबाला शहर कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन बघूया. ऑप्शन ए विज्ञान शहर, ऑप्शन बी शैक्षणिक शहर, ऑप्शन सी ऐतिहासिक शहर आणि ऑप्शन डी व्यापारी शहर. प्रश्न क्रमांक तिसरा बघूया. मोसमी वनातील वृक्षामध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा वृक्ष कोणता? या प्रश्नाचे ऑप्शन बघूया. Option A ebony, option B साग, ऑप्शन सी एलम आणि ऑप्शन डी ओक. प्रश्न क्रमांक 4 बघूया. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भात संशोधन केंद्र नाही? तर कोणत्या ठिकाणी भात संशोधन केंद्र नाही हे सांगायचं आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक ए आहे कर्जत, बी खोपोली, सी रत्नागिरी आणि डी अलिबाग. प्रश्न क्रमांक 5 बघूया. चहा पिकाखालील क्षेत्र आणि उत्पादनात चीनचा जगात कितवा क्रमांक लागतो? या प्रश्नाचे ऑप्शन बघूया. ऑप्शन ए चौथा, ऑप्शन बी तिसरा, ऑप्शन सी दुसरा आणि ऑप्शन डी पहिला. आता आपण जे प्रश्न बघितले त्यांचे उत्तर आणि स्पष्टीकरण बघूया. तर प्रश्न पहिला होता आपला, कोणत्या शहराजवळ गिझा येथील पिरॅमिड जगप्रसिद्ध आहे? तर आपले ऑप्शन होते option A Port Said, option B Aswan, option C होतं लिमा आणि ऑप्शन डी होतं कैरो. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कैरो. या प्रश्नाचे स्पष्टीकरण बघूया आपण. कैरो कैरो हे शहर च्या त्रिभुज प्रदेशात आहे. या शहराजवळ गिझा येथील पिरॅमिड जगप्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आणि त्याचं उत्तर आणि स्पष्टीकरण बघूया. हरियाणातील अंबाला शहर कोणत्या नावाने ओळखले जाते? तर आपले ऑप्शन सांगितले होते. ऑप्शन ए होतं विज्ञान शहर, ऑप्शन बी शैक्षणिक शहर, ऑप्शन सी होतं ऐतिहासिक शहर आणि ऑप्शन डी व्यापारी शहर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विज्ञान शहर. स्पष्टीकरण बघूया या प्रश्नाचे. तर उत्तर आहे विज्ञान शहर.
तर अंबाला हे सर्वात मोठ्या प्रमाणावर शास्त्रीय उपकरणाची निर्मिती करणारे शहर आहे. हे शहर विज्ञान शहर म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा होता, मोसमी वनातील वृक्षामध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा वृक्ष कोणता? तर आपले ऑप्शन होते option A ebony, option B साग, ऑप्शन सी एलम आणि ऑप्शन डी ओक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी साग. साग विषयी स्पष्टीकरण बघूया. तर आंबा, फणस, ऐन, कदंब, शेवडी, साग, साल, हिरडा, बेहडा या वनस्पती आर्थिकदृष्ट्याच्या महत्त्वाच्या आहेत. लाकडाचा उपयोग शेतीची अवजारे, घर बांधण्यासाठी होतो व पाने, फुले, फळे यांचा उपयोग औषध म्हणून निर्माण करण्यात येतो. प्रश्न क्रमांक चौथा बघूया व त्याचे उत्तर स्पष्टीकरण बघूया. प्रश्न क्रमांक 4 होता, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भात संशोधन केंद्र नाही? तर जे नाही आहे ते आपल्याला इथे सांगायचं आहे. तर याचे उत्तर आहे, आधी ऑप्शन बघूया. Option A Karjat, option B Khopoli, option C Ratnagiri आणि ऑप्शन डी अलिबाग. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अलिबाग. स्पष्टीकरण बघूया. तर कर्जत, महाराष्ट्रात शासनाचे कर्जत, खोपोली, रत्नागिरी येथे संशोधन केंद्र आहे. तर जे नाही आहे ते आपल्याला इथे सांगायचं होतं. तर त्याचे उत्तर आहे अलिबाग येथे भात संशोधन केंद्र नाही आहे. प्रश्न क्रमांक 5 बघूया. चहा पिकाखालील क्षेत्र आणि उत्पादनात चीनचा जगात कितवा क्रमांक आहे? तर या प्रश्नाचे ऑप्शन बघूया आधी. ऑप्शन ए चौथा, ऑप्शन बी तिसरा, ऑप्शन सी दुसरा आणि ऑप्शन डी पहिला. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पहिला हा चीनचा चहा उत्पादनात क्रमांक आहे. याचं स्पष्टीकरण बघूया या उत्तराचे. तर चहाचे उत्पादन जगामध्ये सर्वात जास्त चीन या देशामध्ये घेतले जाते. तर सर्वात जास्त चहा निर्यात करणारा देश श्रीलंका हा आहे. तसेच चहा उत्पादनात भारत देशाचा दुसरा क्रमांक लागतो.